नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
मुंबई को एक अलग पहचान देना. एयरपोर्ट और अ, अतुल सेतु आने से पहले नवी मुंबई को एक पिछड़ा हुआ समाज समझ के, यहाँ के बिल्डरों को एक गांव का बिल्डर समझ के लोग देखा जाता था, लेकिन आज हर मुंबई का बिल्डर नवी मुंबई का बिल्डर बनना चाहता है और इस टाइप की टाउनशिप खड़ी करके हम एक मैसेज दे रहे हैं कि नवी मुंबई का बिल्डर भी अच्छा काम कर सकता है, वो भी लोगों के सपनों को एक नेक्स्ट लेवल बना सकता है.
नवी मुंबईतील बिल्डरांना गावचा बिल्डर म्हणून हिनवणाऱ्या मुंबईतील प्रत्येक बिल्डरला आता नवी मुंबईतील बिल्डर व्हायचे वाटते व हे सर्व घडलं आहे पॅराडाईज ग्रुपने. नवी मुंबईत उभारलेल्या विविध गृह प्रकल्पामुळे नवी मुंबईला वेगळी ओळख देणाऱ्या पॅराडाईज रॉयल कार्निवलच्या शेवटच्या दिवशी हजारो ग्राहकांनी पॅराडाईज ग्रुपवर आपला विश्वास दाखवत खारघर येथील साई वर्ल्ड एम्पायरला भेट दिली आहे, ज्यामध्ये भाजपचे आमदार मंदाताई म्हात्रे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट देऊन पॅराडाईजनं उभारलेल्या गृह प्रकल्पांचं कौतुक केलं.
नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच इतका मोठा प्रोजेक्ट, मला वाटतं जवळजवळ मुंबईमध्ये पण नाही, पण नव्या मुंबईमध्ये या प्रोजेक्टच्या माध्यमातून आज इथे तीन दिवस झाले उद्घाटन सोहळा आहे. आणि मनीष बतीजा, त्याचे वडील, त्याचे भाऊ, त्यांचा सगळा परिवार, त्यांच्या कंपनीचा परिवार, एक चांगलं एक बघण्यासारखं आज बघितलं, हजारो लोक हा प्रोजेक्ट बघायला येतात आहे. मी सुद्धा प्रोजेक्ट बघायलाच आली आणि खूप आनंद वाटला आणि खूप प्रसन्नता वाटली की या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण बघितलंय की केवढं मोठं इथे आज जसा मेळावा, यात्रा भरते असं भरलेलं आहे. खूप छान वाटतं आणि मनीषला माझ्या खूप शुभेच्छा आहेत. आता तो वयाने लहान आहे, पण भविष्यात खूप मोठा आणि नाव लौकिक कमवेल आणि चांगली क्वालिटी, चांगलं लोकांना वेळेत द्यायला लागतं, ते त्यांनी दिलेलं आहे. मला खूप आनंद आहे. आणि असंच इतर लोकांनी सुद्धा जे नवीन प्रोजेक्ट होतात त्यांनी सुद्धा लोकांना वेळेत, स्वस्त आणि मस्त घरं द्यावी असं माझी त्यांनाही विनंती आहे. आणि आपल्या माध्यमांनाही सांगणं आहे की असे जेव्हा प्रोजेक्ट होतात तर त्यांना प्रमोशन करणं सुद्धा आपलं काम आहे. धन्यवाद.
एकंदरीत हे ॲटमॉस्फिअर, वातावरण पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे ते ॲडव्हर्टाईज करतायत की सगळे राजे महाराजे सगळीकडचे जे आहेत ते त्यांच्या मूळ जागा सोडून हे खारघरमध्ये परमनंट राहण्याकरता होत आहेत. तर खऱ्या अर्थानं हे त्यांनी बनवलेले जे पॅराडाईजचे जे.
एम्पायर आहे ते खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या देशात गेल्यासारखं असं वाटतंय. आणि त्याच्याबरोबर सर्व ॲटमॉस्फिअर ह्याच्यातील आपल्या वास्तूच आहे आणि वास्तूमध्ये आलेले लोक आहेत, हे सर्व म्हणजे आपल्याला पर्यटकी जगातली मजा तुम्हाला हवी असेल, जगभरातल्या विविध देशातले अनुभव तुम्हाला इथं एका जागेवर येऊन मिळू शकतील. आणि ते भतीजा भतीजाजी, त्याचे भाऊ, वडील यांनी अतिशय मेहनत घेऊन केलेलं आहे आणि त्याच्यामुळं एक अलौकिक, अतिशय आगळं वेगळं असं ठिकाण भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळेल अशा प्रकारची सर्वांना एकंदर जगाची मजा घेतो विश्वास झालेला आहे. आणि त्यांच्या या प्रोजेक्टला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
की मनीषभाईंचं मी खरं तर पहिल्यांदा तर अभिनंदन करते की अतिशय सुंदर आणि एक इनोव्हेटिव्ह आणि खरं तर इथे आल्यानंतर आपण महाराष्ट्रात आहोत की मुंबईत आहोत असंही वाटत नाही, असं एक इंटरनॅशनल लेवलचा आज इथे अतिशय सुंदर असा हाऊसिंग प्रोजेक्ट यांनी आज उभा केलेला आहे. खरोखर हा नवी मुंबईसाठी किंवा एकंदरीतच मुंबई आणि आपण जे एम एम आर रिजन म्हणतो याच्यासाठी हा खूप वेगळा प्रोजेक्ट आहे. आणि मला वाटतं अटल सेतू झाल्यानंतर हा प्रोजेक्ट हा खरं तर मुंबईच्या अतिशय जवळ आलेला आहे आणि लोकांना अतिशय एक वेगळ्या पद्धतीचं राहणं, लिव्हिंग, एक हाय स्टँडर्डचं लिव्हिंग आज इथे देण्याचा प्रयत्न आज मनीषभाई आणि त्यांच्या पॅराडाईज ग्रुपने केला आहे. मी पॅराडाईज ग्रुपचं आणि मनीषभाईंचं खरंच खूप अभिनंदन करते की जे स्वप्नात वाटतंय, स्वप्नवत वाटतंय, एक स्वप्ननगरी वाटते. मनीषभाई, लगता है कि हम सपने में आए हैं, जो सोचा था वैसे दिखता है और बहुत अच्छा क्वालिटी है. तर मी सर्वांना विना आवाहन करेन की एकदा येऊन बघा आणि तुम्हाला इकडे आल्यानंतर इकडनं बाहेर जावंसच वाटणार नाही. ही मनीषभाईंची कलाकारी आहे. पॅराडाईज ग्रुप हे खूप नावाजलेलं नाव आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं नवी मुंबई असू दे, कल्याण डोंबिवली असे, अशा एम एम आर रिजनमध्ये एक चांगलं हाय स्टँडर्ड लोकांना देण्याचा प्रयत्न पॅराडाईज ग्रुप करत असतात आणि जे बोलतात ते करून दाखवतात. कारण आतापर्यंत असे अनेक बिल्डर आहेत ते फक्त बोलतात, करत नाहीत, परंतु हे बोलतात आणि करतात देखील. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने आज लोकांना मध्ये नाव आहे पॅराडाईज ग्रुपचं आणि अशा पद्धतीने ते फक्त अजून मुंबईत त्यांनी केलं नाही, तर मी आवाहन करते त्यांना की मुंबईत सुद्धा, मुंबईकर सुद्धा वाट बघतायत की पॅराडाईज ग्रुपने मुंबईत सुद्धा यावं आणि अशा पद्धतीचा प्रोजेक्ट मुंबईमध्ये सुद्धा राबवावा. आणि त्यांच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी आमच्यातर्फे, शिवसेनेतर्फे मी त्यांना खूप खूप आभार मानते त्यांचे आणि त्यांना पुढच्या ह्याच्यासाठी बेस्ट ऑफ लक देते. कारण करणं आणि बोलणं यामध्ये फरक असतात आणि खूप कमी लोक असतात जे बोलतात ते करतात.
विशेष म्हणजे एकोणतीस ते एकतीस मार्च अशा तीन दिवस चाललेल्या खारघर येथील पॅराडाईज रॉयल कार्निवलला ग्राहकांचा लाभलेला अलोट प्रतिसादामुळे भारावून गेलेल्या पॅराडाईज ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर मनीष भतीजा यांनीही आपल्या गृहप्रकल्पाला एवढा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे लोकांचा हा विश्वास कायम ठेवण्याकरिता यापेक्षाही चांगली टाउनशिप उभारण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला आहे.
मैं खुद बिलीव नहीं कर पा रहा हूँ कि लोगों का इतना प्यार पैराडाइज को मिला है और लोगों का इतना विश्वास पैराडाइज के ऊपर है।
मेरी जवाबदारी मेरे शोल्डर्स के ऊपर और बढ़ गई है और आने वाले समय में इससे और ज़्यादा बेहतरीन टाउनशिप बनानी पड़ेगी. लोगों के विश्वास को एक नया रूप देना पड़ेगा और ये टाउनशिप तो मुझे पक्का है कि आने वाले कई सालों में एक एग्जाम्पल के तौर पे ये हिस्ट्री में भी लिखी जाएगी, क्योंकि वर्ल्ड के किंग्स एंड क्वींस से बनाया हुआ ये थीम पता नहीं कैसे मेरे दिमाग में आया और ईश्वर की कृपा है, मेरे माताजी पिताजी का आशीर्वाद है और शीतल ताई जैसे बहुत सारे लोगों का मेरे साथ प्रेम है, जो मुझे भाई जैसे समझते हैं, बेटे जैसे समझते हैं. आज ये सब जो लोगों के विश्वास की वजह से पैराडाइज आज एक अलग लेवल पे पहुंचा है. लेकिन इस सब के पीछे एक ही चीज़ है कि कस्टमर का जो पैसा है वो कहीं बीस साल के लिए लोन लेता है या अपनी फिक्स डिपॉजिट तोड़ता है, कहीं अपने पुराने घर को बेच के हमारे पास पैसा देता है. तो उनकी भावनाओं को हमको समझ के, उनकी डिफिकल्टी को समझ के हमें टाइम पर डिलीवरी देनी है और उनको ऐसा एक आशियाना बना के देना है जो उनके पूरी जिंदगी में आने वाले समय में उनकी नेक्स्ट जनरेशन को भी अपने माताजी पिताजी के लिए हुए डिसीजन को हमेशा एक हमेशा सक्सेस डिसीजन बोले, उसके लिए पैराडाइज अपना रोल अदा करता रहेगा. और ये पैराडाइज में मनीष बड़ीजा जो सामने आपके खड़ा है, मेरा अकेले का रोल नहीं है. मेरे पीछे मेरे भाई, मेरे पिताजी और बहुत सारे लोगों का, मेरे बहुत सारे गॉड फादर्स की मेरे पे सपोर्ट है और मेरे पूरे स्टाफ का इसमें बहुत बड़ा योगदान है. नाम मेरा है लेकिन पैराडाइज के पीछे बहुत लोगों का हाथ है जिन्होंने पैराडाइज को संभाल के रखा है. उन सबको मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, मेरी टीम को, मेरे इंजीनियर्स को, मेरे आर्किटेक्ट्स को, मेरे प्रोफेशनल्स को, मेरे पूरे स्टाफ को, मेरे ऑफिस के उस प्यून को भी और इस चौकीदार को भी जो मेरे को पैराडाइज के हर पल को रात को दो दो बज के बैठ के हमको सपोर्ट किया है. और लास्ट में आप बहुत सारे मीडिया भाइयों का जो बिना कुछ सोचे समझे, बिना अनकंडीशनल हमको लोगों को पैराडाइज को विश्वास करते हैं और बिना एडिट किए हुए मेरे इस भाषण को लोगों तक पहुंचाते हैं, क्योंकि मेरी की हुई हर बात पे आप विश्वास करते हैं कि जो पैराडाइज बोल रहा है वो होके रहेगा. इसलिए ये बहुत बड़ी बात है कि पैराडाइज जब बोलता है तो उसमें कोई एडिटिंग मीडिया की तरफ से नहीं होती है और पूरी की पूरी बात लोगों के सामने रखी जाती है. उसके लिए मैं आप सब मीडिया भाइयों का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.